मित्रांनो, मी लिहिलेली छान अशी एक कविता, कवितेचं नाव आहे अशी पैठणी मी कधीच पाहिली नाही. कविता आवडल्यास लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अशी पैठणी मी कधीच पाहिली नाही. अशी पैठणी मी कधीच पाहिली नाही. जुनी असूनसुद्धा कधी घरात पडून राहिली नाही. अशी पैठणी मी कधीच पाहिली नाही. दर सणावाराला आयाबायांची पसंती पैठणी साडीच असते. दर सणावाराला आयाबायांची पसंती पैठणी साडीच असते. पैठणी घेण्यासाठी मोठ्या घरची बाईसुद्धा रुसून बसते. खरं सांगावं तर पैठणी नेसल्यावरच बाई शोभून दिसते. खरं सांगावं तर पैठणी नेसल्यावरच बाई शोभून दिसते. कारण एक एक धागा ओवूनच पैठणी साडीवर खडी विणते. तेव्हा त्या सुंदर पैठणीची छबी डोळ्यात बसते. हीच ती पैठणी साडीची ओळख असते. हीच ती पैठणी साडीची ओळख असते. सर्वांची पसंती मात्र पैठणी साडीच असते. म्हणून तिची 2-5 रुपये किंमत वाढत असते. म्हणून तिची 2-5 रुपये किंमत वाढत असते. खरंच सांगतो, अशी पैठणी मी कधीच पाहिली नाही. खरंच सांगतो, अशी पैठणी मी कधीच पाहिली नाही. जुनी असूनसुद्धा कधी घरात पडून राहिली नाही. जुनी असूनसुद्धा कधी घरात पडून राहिली नाही.